नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपण जे काही व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो, त्या व्हिडिओवरती भरपूर अशा कमेंट येत आहेत की सर, रमाई आवास योजनेअंतर्गत जे नवीन यादी मंजूर झालेली आहे, सँक्शन झालेली आहे, ती यादी कसं पाहायचं याच्यावरती सुद्धा तुम्ही व्हिडिओ अपलोड करा असं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याच्या आधीसुद्धा आपण रमाई आवास योजनेवरती व्हिडिओ हे बनवलेले आहेत मित्रांनो, पण आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो जी नवीन यादी रमाई आवास योजनेअंतर्गत सँक्शन झालेली आहे, तुमच्या ग्रामपंचायतमधील यादी कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, रमाई आवास योजनेअंतर्गत जे घरकुलचे हप्ते दिले जातात मित्रांनो, ते डायरेक्टली तुमच्या DBT link bank खात्यामध्ये दिले जातात. पण रोजगार हमीमार्फत जे मस्टर भरून पैसे काढले जातात मित्रांनो, ते पैसे कसं चेक करायचं याच्यावरती सुद्धा ऑलरेडी 2 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेले आहेत. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घ्या. तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे की तुमच्या घरकुलचे मस्टरमार्फत निघालेले पैसे जमा झालेले आहेत का किंवा नाही हे तुम्हाला लगेच घर बसल्या समजणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रमाई आवास योजनेअंतर्गत तुमच्या गावातील 2025ची जी नवीन यादी सँक्शन झालेली आहे ती यादी कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ती यादी पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक भेटेल, त्या चॅनलवरती जाऊन मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटची लिंकही भेटणार आहे. टेलिग्राम चॅनलवरती जाऊन या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. मित्रांनो, यामध्ये सिम्पली तुम्ही पाहू शकता आपल्याला थोडीफार माहिती भरायची आहे, ती माहिती आपण सर्वात पहिलं भरून घेऊया. तर सिम्पली मित्रांनो, ही जी लिंक आहे ही लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरतीच भेटणार आहे. मित्रांनो, त्या लिंकवरती क्लिक करून या पेजवरती आल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला इथे स्टेटचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खाली येऊन आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी आपलं राज्य सिलेक्ट करतोय. राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही पाहू शकता तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तुम्हाला तुमच्या गावची लिस्ट पाहायचं असेल तर तुमचा जिल्हा कोणता आहे तो जिल्हा सिलेक्ट करून घ्या. तर मी जिल्हा सिलेक्ट करून घेतोय. तर मित्रांनो, जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली इथे ब्लॉक जे दिलेला आहे यामध्ये आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमचा जो तालुका आहे तो तालुका सिलेक्ट करून घ्या. मित्रांनो, मी सिलेक्ट करून घेतोय. मित्रांनो, तालुका सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली इथे पंचायतच्या पुढे पाहू शकता आपल्याला आपली ग्रामपंचायत सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपल्या ग्रामपंचायतीचं नाव, आपल्या गावचं नाव इथून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं. तर मी गावचं नाव सिलेक्ट करून घेतोय.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गावचं नाव सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली मित्रांनो स्कीम नेम जे दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला इथे भरपूर स्कीम दिसणार आहेत. यापैकी आपल्याला रमाई आवास योजनेअंतर्गत जी यादी जारी करण्यात आलेली आहे ती यादी पाहण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि इथे पाहू शकता रमाई आवास योजना फॉर SC जो ऑप्शन दिलेला आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर सिम्पली इथे पाहू शकता फायनान्शियल इयर, इथे जे फायनान्शियल इयर दिलेलं आहे मित्रांनो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथे सर्वात लास्ट 2024-25 या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि हे सर्व ऑप्शन भरल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव, स्कीम नेम आणि फायनान्शियल इयर हे सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली इथे सर्चचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर तुमच्या गावातील रमाई आवास योजनेअंतर्गत जी यादी जारी करण्यात आलेली आहे ती यादी तुम्हाला इथे दाखवली जाईल. तर मी थोडंसं खाली येतोय. इथे पाहू शकता मित्रांनो, खाली आल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या गावातील रमाई आवास योजनेअंतर्गत जी नवीन यादी जारी करण्यात आलेली आहे ती यादी तुम्हाला इथे दाखवली जाणार आहे, ज्यामध्ये बेनिफिशरी ID म्हणजे त्यांच्या घरकुलचा ID number या कॉलममध्ये असणार आहे. त्यानंतर बेनिफिशरी नेम म्हणजेच लाभार्थ्यांचं नाव या कॉलममध्ये असणार आहे. त्यासोबतच फादर, हजबंड जे काही असेल ते या कॉलममध्ये दाखवलं जाईल. त्यानंतर BPL number म्हणजे तुमच्या घरकुलचा नंबर आहे मित्रांनो. त्यानंतर इथे हाऊस स्टेटसमध्ये तुम्ही पाहू शकताय हाऊस संक्शनड असं दाखवत आहे. त्यासोबतच संक्शन नंबरसुद्धा इथे जनरेट झालेला आहे. आता इथे अमाऊंट रिलीज करण्यात आलेली नाही आहे, म्हणजेच हे नवीन यादी आहे मित्रांनो, त्यांचं नाव संक्शन झालेलं आहे. आता येणाऱ्या आठवडाभरात मित्रांनो इथे त्यांना त्यांची अमाऊंट त्यांच्या DBT bank खात्यामध्ये पाठवली जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने सुद्धा तुमच्या ग्रामपंचायतमार्फत तुमच्या गावामध्ये रमाई आवास योजनेअंतर्गत ज्यांना ज्यांना घरकुल मिळालेलं आहे त्या घरकुल यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.